नमस्कार शेतकरी मित्रो, जैविक निविष्ठांच्या या माहितीपटामध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करतो. तर आज आपण पुन्हा एकदा माननीय शशिकांत सरांच्या सोबत तुम्हाला जैविक निविष्ठांची माहिती देण्यासाठी आलेलो आहोत. सरांनी याआधी आपल्याला अझोटोबॅक्टर आणि स्फुरद विरघळवणाऱ्या जीवाणूंची परिपूर्ण माहिती दिलेली आहे आणि आज आपण पालाश एकत्रित करणाऱ्या जीवाणूंची माहिती घेणार आहोत. सर, या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत.
धन्यवाद सर, नमस्कार.
शशिकांत सर, हा पालाश विरघळवणारा जीवाणू म्हणजे KMB नेमका काय आहे आणि यामध्ये कोणकोणत्या जीवाणूंचा समावेश असतो?
पालाश म्हणजेच जे पोटॅश आहे ते पोटॅश मुख्य अन्नद्रव्यांपैकी एक आहे, जो पिकांच्या पोषक अन्नद्रव्य आहे त्यापैकी एक घटक आहे आणि हा जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध पण आहे. ओके, पण या उपलब्ध असलेल्या पालाशपैकी किंवा पोटॅशपैकी सगळंच पोटॅश पिकांना घेता येत नाही. अशा फॉर्ममध्येच हे पोटॅश आहे, म्हणजेच अविद्राव्य स्वरूपामध्ये हे पोटॅश आहे. पण या अविद्राव्य स्वरूपातील पोटॅशला विद्राव्य स्वरूपात आणून ते पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम जे जीवाणूंचा समूह करतो, तर त्या जीवाणूंच्या समूहालाच KMB म्हणजेच पोटॅश मोबिलायझिंग किंवा KSB potash solubilising bacteria असं म्हणतात. यामध्ये प्रामुख्याने ॲसिडोथायोबॅसिलियस असतील किंवा फेरॉक्सिडन्स असतील, बॅसिलस मेगॅटेरियम सारखे बॅक्टेरिया असतील किंवा फॅटीयुरिया ऑरेन्शिया सारखे बॅक्टेरिया असतील, तर या जीवाणूंचा समावेश या KMBच्या वर्गामध्ये केला जातो.
तर या पालाश एकत्रित करणाऱ्या जीवाणूचा म्हणजे KMBचा कोणकोणत्या पिकामध्ये आपण वापर करू शकतो?
जसं की पालाश हा मुख्य अन्नद्रव्यांपैकी एक घटक असल्यामुळे सर्वच पिकामध्ये, म्हणजे अगदी ऊसापासून ते सोयाबीनपर्यंत किंवा डाळवर्गीय पिकापासून ते एकदलवर्गीय पिकापर्यंत किंवा भाजीपालासारखी पिकं असतील, या सगळ्यामध्येच या पालाश विरघळणाऱ्या जीवाणूंचा वापर केला पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे एक सर्वसाधारण प्रत्येक पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो.
हो हो हो, मुख्य अन्नद्रव्य असल्यामुळे प्रत्येक पिकामध्ये याचा वापर केला जावा.
तर तुम्ही आताच सांगितले की हा KMB जवळपास प्रत्येक पिकामध्ये वापरला जाऊ शकतो. आता मला हे सांगा की हे KMBचे जीवाणू पालाशचे एकत्रीकरण कशा पद्धतीने करतात?
जसं आपण PSBचं एकत्रीकरण किंवा PSBचं सोल्युबलायझेशन बघितलेलं आहे, त्याच पद्धतीनं पालाशचं एकत्रीकरण करण्याच्या सुद्धा महत्वाच्या अशा चार यंत्रणा आहेत ज्या या PSB जीवाणूवाटे राबवल्या जातात. त्यामध्ये सर्वात महत्वाचे म्हणजे प्रोडक्शन ऑफ ऑर्गॅनिक ऍसिड्स, म्हणजे हे KMB जीवाणू वेगवेगळे ऑर्गॅनिक ऍसिड्स तयार करतात, जसं की ऑक्झॅलिक ऍसिड असेल, फ्युमरिक ऍसिड असेल, टार्टारिक ऍसिड असेल, ग्लुकॉनिक ऍसिड असेल. तर यासारखे ऑर्गॅनिक ऍसिड सिक्रेट केल्यामुळे जिथं जमिनीच्या किंवा पिकांच्या मुळाजवळ जी माती आहे त्या मातीचा सामू कमी होतो, म्हणजे त्याचा पीएच कमी होतो आणि पीएच कमी झाल्यामुळे जे अविद्राव्य स्वरूपात जे पोटॅश आहे ते विद्राव्य स्वरूपामध्ये उपलब्ध होतं. ही एक यंत्रणा आहे. त्यानंतर दुसरी यंत्रणा आहे सिंथेसिस ऑफ चिलेटिंग कंपाऊंड, म्हणजे असे काही चिलेटिंग कंपाऊंड जसं की सायड्रोफोर्स असते, हे काही KMB पासून तयार केलं जातं किंवा सिक्रेट केलं जातं आणि या चिलेटिंग कंपाऊंडमुळे जो पोटॅश आणि इतर जी खनिज आहेत यांचं चिलेशन होतं आणि पोटॅश अविद्राव्य स्वरूपातील विद्राव्य स्वरूपामध्ये उपलब्ध होतं. त्यानंतर प्रोडक्शन ऑफ एक्झोपॉलिसॅकराइड्स. तर यामध्ये काय होतं, हे एक्झोपॉलिसॅकराइड्स मातींच्या कणाच्या निर्मितीमध्ये काम करतात. मग यावेळी काय होतं, हे एक्झोपॉलिसॅकराइड्स KMBच्या जीवाणूवाटे सिक्रेट किंवा तयार केलेले असल्यामुळं जे पोटॅश आहे अविद्राव्य स्वरूपात ते विद्राव्य स्वरूपामध्ये येतं आणि त्याचं प्रमाण जमिनीमधलं वाढतं. आणि त्यानंतर चौथी पद्धत आहे ती म्हणजे बायोलॉजिकल ट्रान्सफॉर्मेशन. तर यामध्ये KMB जीवाणू हे एन्झाईम्स तयार करतात आणि या एन्झाईमच्या ऍक्टिव्हिटीमुळे अविद्राव्य पोटॅश विद्राव्य स्वरूपामध्ये उपलब्ध होतं. या प्रामुख्याने या चार यंत्रणा आहेत ज्या वाटे KMB potash सोल्युबलायझेशनचं काम करतात.
बरोबर. तर हे KMB जीवाणू आपण पिकास कोणकोणत्या पद्धतीने देऊ शकतो आणि याचा वापर केल्यामुळे रासायनिक खतांचं प्रमाण कसं कमी होतं?
जसं आपण विविध जैविक निविष्ठांचा वापर करतो त्याच चार प्रमुख पद्धती या KMB जीवाणूचा वापर करताना सुद्धा द्यायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे बीज प्रक्रिया असेल, रोप प्रक्रिया, आळवणी पद्धत किंवा सेंद्रिय खतामधून वापर. यामध्ये बीज प्रक्रियेत आपण ज्या बियांची लागवड करणार आहे त्या बियांच्यावर या KMB जीवाणूचं द्रावण सोडून त्यांना आपण एक अर्धा तास सावलीमध्ये वाळवून त्यानंतर त्या बियांची लागवड आपण करू शकतो. ओके. त्यानंतर जे रोप प्रक्रिया, रोप प्रक्रियेमध्ये ज्या रोपांची लागण करायची आहे ती रोपं या KMB जीवाणूंच्या द्रावणामध्ये बुडवून त्यांची मुळं बुडवून ठेवून त्यांचे एक 15-20 मिनिटांनंतर आपण लागण करू शकतो. त्यानंतर आळवणी पद्धत, आळवणी पद्धतीने आपण ड्रीप वाटे किंवा पंपाच्या सहाय्याने पिकांच्या मुळाजवळ आपण KMB जीवाणूची आळवणी करू शकतो. आणि त्यानंतर जी वेगवेगळी सेंद्रिय खतं आहेत, गांडूळ खत असेल, शेणखत असेल, प्रेसमड कंपोस्ट असेल, तर या सेंद्रिय खतामध्ये योग्य प्रमाणात आपण KMB जीवाणू टाकून त्यांचं शेतामध्ये आपण वापर करू शकतो. तर प्रामुख्याने या चार पद्धती आहेत KMB सुद्धा वापरण्यासाठी.
म्हणजे आपण जसं इतर जीवाणू देतोय त्याच पद्धतीने आपण KMB देऊ शकतो.
येस, हो.
तर हे PSB जीवाणू स्फुरद विरघळवण्याचं काम करतात आणि KMB जीवाणू पालाशचे हालचाल करतात. तर या स्फुरद विरघळवण्यात आणि पालाशची हालचाल करण्यात यामध्ये नेमका काय फरक असतो?
जसं आपण मागं बघितलेलंच आहे, स्फुरद विरघळणारे जीवाणू हे अविद्राव्य स्वरूपातील फॉस्फेट म्हणजे FeSO4 असेल किंवा AlPO4 असेल, ट्रायकॅल्शियम फॉस्फेट असेल, ड्राय कॅल्शियम फॉस्फेट असेल, फ्लोर ॲपेटाईट असेल, यासारखी जी अविद्राव्य स्वरूपातील जे फॉस्फेट आहे त्याचं विद्राव्यीकरण करून ते पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम स्फुरद विरघळणारे जीवाणू करतात. याला आपण सोल्युबलायझेशन म्हणतो, फॉस्फेटचं सोल्युबलायझेशन. पण KMBचं मोबिलायझेशन, पण जसं फॉस्फेटचं सोल्युबलायझेशन होतं त्याच पद्धतीने KMB सुद्धा जे अविद्राव्य पोटॅश आहे ते विद्राव्य स्वरूपात उपलब्ध करून ते सुद्धा पिकांना सोप्या पद्धतीने उपलब्ध करून देण्याचं काम करतात. ओके. पण त्याचबरोबर जे पोटॅश विद्राव्य आहे पण ते पिकांच्या मुळापासून लांब आहे, रायझोस्फेरिक झोनमध्ये, पण पिकांच्या मुळापासून लांब आहे, त्या पोटॅशची हालचाल करण्याचं काम सुद्धा हे KMB जीवाणू करतात. मग हे कसं करतात, तर KMB जीवाणू आपल्या चयापचयाच्या प्रक्रियेमध्ये काही मेटॅबोलाइट सिक्रेट करतात आणि या मेटॅबोलाइटच्या मदतीनं हे KMB किंवा पोटॅश मोबिलायझिंग जे बॅक्टेरिया आहेत ते या पोटॅश आयनला एनकॅप्सुलेट करतात, म्हणजे त्याच्या भोवतीने एक आवरण तयार करतात आणि ते आपल्याबरोबर त्या पोटॅशला वाहून घेऊन येतात कुठं, तर पिकांच्या मुळापाशी.
हम्म, हम्म,
तर अशा पद्धतीनं लांब असलेल्या पोटॅशला पिकांच्या मुळांच्या जवळ हालचाल करण्याच्या प्रक्रियेलाच KMB म्हणजे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणतात.
हम्म, हम्म.
तर हाच एक प्रामुख्याने फरक आहे सोल्युबलायझेशन मध्ये आणि हालचाल करण्यामध्ये.
हालचाल कर. तर तुम्ही आत्ताच या विरघळवण्यात आणि या पालाशची हालचाल करण्यामध्ये एक चांगला फरक सांगितलात. यानंतर आम्हाला सांगा की हे पालाशचे जीवाणू आहेत, हे पीक वाढीच्या कोणत्या अवस्थेदरम्यान आपण वापरले पाहिजेत किंवा हे वापरण्याची योग्य वेळ कोणती?
पिकामध्ये साधारणतः पालाश वापरण्याच्या किंवा पालाशची गरज दोन दोन वेळी जास्त असते.
हम्म,
म्हणजे ज्यावेळी आपण पिकाची सुरुवातीची जी कंडिशन असते त्यावेळी मुळाची वाढ चांगली व्हावी, पिकाला कोणत्याही प्रकारचा म्हणजे पाण्याचा ताण असेल किंवा क्षारतेचा ताण असेल, ती ताण सहन करण्याची क्षमता चांगली व्हावी यासाठी पालाशची गरज असते किंवा पोटॅशची गरज असते.
हम्म,
आणि त्यानंतर पिकाची जी क्वालिटी मेजरमेंट किंवा धान्याची किंवा फळांची जी क्वालिटी मेजरमेंट म्हणजे शेप असेल, साईज असेल, टेस्ट असेल किंवा त्यामध्ये असलेले फायबर्सचे कंटेंट्स असतील, ही जी क्वालिटी मेजर्स आहेत, मेजरमेंट आहेत, तर याच्यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी पालाशची गरज असते.
हम्म, हम्म,
त्यामुळे आपण सुद्धा ज्यावेळी KMB जीवाणू हे पिकाच्या सुरुवातीच्या म्हणजे मुळामध्ये जी आळवणी करणार त्याच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आणि ज्यावेळी पीक भरणीच्या अवस्थेमध्ये असतं म्हणजे शेंगा भरणीच्या अवस्थेमध्ये येतं तर त्यावेळी आपण पोटॅश मोबिलायझिंग म्हणजे या KMB जीवाणूचा अशा या दोन वेळी वापर केला पाहिजे.
हम्म, हम्म,
या दोन योग्य वेळ आहे ज्यावेळी आपण KMB या जीवाणूचा वापर करू शकतो.
KMB वापर करू शकतो. तर KMB जीवाणूंचा वापर केल्यामुळे पिकास कोणकोणते फायदे होतात?
KMBच्या वापरामुळे मुळांची वाढ चांगली होते, पिकामध्ये कोणत्याही प्रकारचा ताण सहन करण्याची क्षमता सुधारते.
हम्म,
त्यानंतर पिक ज्या काही बुरशीजन्य रोगांना किंवा निमॅटोड्सना अटॅक होतो तर तो सुद्धा कंट्रोल केला जाऊ शकतो KMBच्या वापरामुळे.
हम्म, हम्म,
त्यानंतर पिकामध्ये एन्झाईम ऍक्टिव्हिटी चांगली होते आणि त्याच्या अनुषंगानं प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया आहे पानामध्ये ती सुधारणा होते.
हम्म,
ओके. त्यानंतर जो वॉटर लॉस होतोय पानावाटे, जो वॉटर लॉस होतोय ना, तर तो वॉटर लॉस सुद्धा कंट्रोल केला जातो आणि त्यामुळे जे विल्टिंगला सुद्धा आळा बसतो.
हम्म, हम्म,
ओके. आणि जी क्वालिटी मेजरमेंट आहेत म्हणजे शेप असेल, साईज असेल, म्हणजे जी फळाची क्वालिटी आहे किंवा पिकाची जी क्वालिटी आहे तर त्या क्वालिटीमध्ये सुधारणा होते.
हम्म, हम्म, बरोबर. हम्म.
तर KMBच्या वापरामुळे आपल्याला या काही गोष्टींमध्ये सुधारणा दिसते, फायदे होतात,
म्हणजे दुहेरी पद्धतीने फायदा होतो, रोग व्यवस्थापन सुद्धा होतं आणि पिकाचा वाढ सुद्धा चांगली होते, फळांची क्वालिटी सुधारते.
वाढ सुद्धा होते. हो.
तर ही संपूर्ण माहिती जर आपण बघितली, यानंतर आम्हाला हे सांगा की हे KMB जीवाणू वापरताना आपल्याला दक्षता काय घ्यावी लागते, काळजी काय काय घ्यावी लागते?
जसं आपण इतर जीवाणू वापरताना जी काळजी घेतो तीच काळजी आपण KMB हे जीवाणू वापरताना सुद्धा घ्यायला पाहिजे.
हम्म,
म्हणजे जी उपकरणं आपण वापरणार आहे ती स्वच्छ करून घ्यावीत. त्यानंतर कोणत्याही रासायनिक खताबरोबर याचा वापर करू नये.
हम्म,
त्यानंतर जमीन ही महत्वाची म्हणजे वापसा अवस्थेमध्ये असावी, म्हणजे जमिनीमध्ये पुरेशा प्रमाणात ओलावा असावा.
हम्म,
ओके.
त्यानंतर जे काही बॉटल किंवा जे काही पॅकेट आपण फोडलेलं आहे त्याचा एकाच वेळी वापर केला जावा. तर या महत्वाच्या गोष्टी आहेत ज्यांचा आपण प्रामुख्याने काळजी घेतली पाहिजे.
काळजी घेतली पाहिजे. तर शेतकरी मित्र, असे भरपूर फायदे असणारा हा पालाश एकत्रित करणारा जीवाणू तुम्ही तुमच्या पिकामध्ये नक्की वापरा आणि सदृढ पीक वाढीसोबतच रोग व्यवस्थापन सुद्धा करा. तर तुम्ही देत असलेली माहिती आमच्या शेतकरी मित्रांना अतिशय महत्त्वाची व मार्गदर्शक ठरत आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तर आपण शशिकांत सरांना पुन्हा भेटूयात एका वेगळ्या जीवाणूची माहिती घेण्यासाठी. धन्यवाद.